उत्सव आम्ही साजरा करतो आहे आणि दरवर्षी काही ना काही करण्याचा आम्ही नवीन प्रयत्न करत असतो. यंदा पण सेलिब्रिटी हास्य जत्रेत चेतना भट या दहीहंडी पहिली आज फोडणार आहे रात्री 12 वाजता आणि गोकुळाष्टमीचा सुरुवात झालेली आहे, आपण बघताय स्टेजवरती आहे. आणि ह्या दरवर्षी आजचा दिवस गोविंदा सर्व जे फोडण्यासाठी येतात, सगळे असतात, त्यांची आज वाट बघत असतात कधी दिवस होतो. उद्या आनंदाचा दिवस आहे, त्याच्यामुळे उद्या सर्वच गोविंदा मुंबई MMR मधले, ठाण्यामधले गोविंदा या मंडळाला भेट देतील आणि खरोखर चांगला एक दर्जेदार गोविंदा उद्या होईल.
सर, सेलिब्रिटी आता फोडणार आहेत हंडी, त्यामध्ये काय?
सेलिब्रिटी आता चेतना भट हास्य जत्रेची फेमस, ती आता आपली सेलिब्रिटी हंडी फोडेल, आपण बघाल त्याच्या माध्यमातून आपण तिच्याशी भेट करू.
तर उद्याचा दिवस गोपाळकालांसाठी अतिशय महत्वाचा आहे.
धन्यवाद.
काय सूचना द्याल आपल्या माध्यमातून?
नाही, बघा, सर्व दरवर्षी जे गोविंदा येतात त्याला प्रोटेक्ट करणं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून त्यांना साहसिकता दर्जा गोविंदांना मिळाला, त्याच्यामुळे जास्त गोविंदा स्पर्धकमध्ये तयार झालेले आहेत आणि प्रत्येक गल्लोगल्ली मंडळं तयार झालेली आहेत. त्याच्यामुळे उद्या गोविंदाचा आला आजपर्यंत 200 ते 250 नावं नोंदणी झाली आहेत आमच्याकडे आणि मला वाटतं उद्या 9 थर लावणारे बरेच लोक आहेत. मला आतापर्यंत 7-8 लोकांनी येऊन भेटून गेले की आम्ही लावतो साहेब, या बोला. फक्त लावत असताना आपल्या जीवाची आणि आपल्या मंडळाची हे घ्यायची काळजी घेतली पाहिजे. त्या काळजीचा आणि सरकारने जे नियम लागून दिले त्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे, समजलं, दरवर्षी पण. आणि आमची सगळी तशी मंडळाच्या वतीने सगळी तयारी आहे आणि त्या माध्यमातून उद्या सर्व गोविंदांचं जोरदार स्वागत आहे आमच्या मंडळाच्या. आज तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून म्हणतो की सर्व गोविंदा आहेत आपल्या, त्या गोविंदाने संकल्पाला उद्या भेट द्यावी ही माझी मनाची इच्छा आहे. धन्यवाद.